MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिरसटवाडी सोसायटी चेअरमन पदी श्री बाळासाहेब हगवणे यांची निवड. इंदापूर तालुक्यातील मौजे शिरसटवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमनपदी श्री बाळासाहेब हगवणे यांची निवड झाली असून व्हाईस चेअरमनपदी सौ सुमन गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड झाल्यानंतर गुलालाची उधळण करत त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. त्यांना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच साखर कारखान्याचे चेअरमन श्री लालासाहेब पवार यांनी देखील शुभेच्छा दिल्या व येणाऱ्या काळात आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना योग्य तो न्याय कसा देता येईल याचे मार्गदर्शन केले. त्यांच्या या निवडीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून श्री बाळासाहेब हगवणे यांनी आजपर्यंत गावासाठी व गावातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठे मोलाचे योगदान दिले असून यातूनच त्यांची निवड करण्याचे सर्व संचालक मंडळांनी एकमताने ठरवले होते. तसेच यापुढील काळात आम्ही सर्व शेतकऱ्यांना व सभासदांना चांगल्या प्रकारे न्याय देण्याचे आणि त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडविण्याचे नवनियुक्त चेअरमन बाळासाहेब हगवणे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी सोसायटीचे सचिव श्री ज्ञानदेव यादव तसेच संजय कदम आणि सर्व संचालक मंडळ हजर होते. त्यांच्यासोबत सरपंच जयकुमार रावण व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.